नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यापासून उद्यापासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी सुरुवात होणार आहे. चोपडा शहरातील बोथरा मंगल कार्यालयात आज शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभागात दिला जाणारा उमेदवार हा शिवसेनेच्या धनुष्यबाण चेहरा असणारा असेल. नगर परिषदेची निवडणूक कार्यकर्त्यांनी आपण स्वतः उमेदवार आहे असं समजून काम करायचं आहे आणि नगर परिषदेवर भगवा फडकवायचा आहे. शिवसेना कार्यकर्ता पदाधिकारी बैठकीत आमदार चंद्रकांत सोनावणे, माजी आमदार लता सोनावणे यांच्या उपस्थितीत अनेक मान्यवर उपस्थित होते आणि अनेकांनी या ठिकाणी गटामध्ये प्रवेश केल्याचं पाहायला मिळालंय.
नगर परिषदेचे जे फॉर्म भरले जातात, ते फॉर्म भरत असताना कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे, आपला जो उमेदवार उभे राहणार आहे त्याचे काय काय डॉक्युमेंट आणि कार्यकर्त्यांनी कसा प्रचार केला पाहिजे, या संदर्भात त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच आपल्याला ही इलेक्शन लढायचं. नवीन काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला. आणि नगरपालिका पूर्ण ताकदीशी चोपड्याची लढण्यासाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सक्रिय होण्याची विनंती या ठिकाणी करण्यात आली.
अण्णासाहेब, युती म्हणून आपण निवडणूक लढवणार आहेत का स्वबळावर निवडणूक लढणार आहेत?
आदरणीय पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेब हा जो आदेश देतील, त्याचप्रमाणे पालकमंत्री गुलाबरावजी जे आदेश देतील त्या पद्धतीने पुढचं भविष्यातलं नियोजन करण्यात येईल.
अण्णासाहेब, बरेच राज्यामध्ये स्थानिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मतानुसार आघाडी आणि युती होणार आहेत, तर आपल्याकडे कार्यकर्त्यांचीही काही मागणी असेल की आपण स्वबळावर निवडणूक लढावी असं?
कार्यकर्त्यांशी चर्चा केली, आपणही पाहिलं असेल. कार्यकर्त्यांनी अजून कुठे जसं म्हटलं नाही, त्यांचा पक्षप्रमुख आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय गुलाबरावजी आणि माझ्यावरती विश्वास आहे, माझी आमदार लता सोनावणेवरती विश्वास आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जो निर्णय घ्याल, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब पक्षप्रमुख जो निर्णय देतील त्या पद्धतीने कार्यकर्ते काम करणार आहेत. कार्यकर्त्यांची अशी भावना कुठेही नाही. जो वर्ण आदेश येईल, शिवसैनिक म्हटल्यानंतर तो आदेशावर चालतो आणि चोपड्याचा शिवसैनिक विशेष करून आदेशाची पूर्णपणे अंमलबजावणी करत असतो.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.